श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, संसार जीवनामध्ये आपण अनेक प्रकाराने दान करीत असतो. त्यामध्ये आपण श्रेष्ठ दान मानलं जातं ते म्हणजे अन्नदान. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं त्यामध्ये. तर आपल्या जीवनामध्ये नित्य अन्नपूर्णा प्रसन्न राहावी असे जर आपल्याला वाटत असेल तर आपण दत्तप्रभूची एक सेवा आहे, ती सेवा नित्य करा. आपण आपल्या घरातील कार्य असो, कोणतेही कार्य असो, मोठे मोठे सत्कार्य असो, कोणत्याही कार्याच्या ठिकाणी आपल्यावर हमेशा नित्य अन्नपूर्णा प्रसन्न राहील. आपण म्हणत असतो की एवढ्या माणसाचं आपण जेवण केलं आणि काही उरलं नाही आणि कमी पडलं असं आपल्याला वाटत असते किंवा कुठं घडत असते. पण हे दत्तप्रभूची कृपा जर झाली तर हमेशा नित्य अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न राहील. ज्या ठिकाणी आपण चांगली भावना आपली निर्माण होईल, मन शुद्ध होईल. त्यामुळे आपण जिथे आपण काही अन्न तयार करू त्या दहा माणसाचं केलं त्या ठिकाणी पंधरा तरी जेवतात, कारण की दत्तप्रभूची कृपा होते. म्हणून नित्य अन्नपूर्णा प्रसन्न राहावी असं वाटत असेल तर आपण दत्तप्रभूची सेवा करा. नित्य सकाळी दत्तप्रभूचा पूजा अर्चा करा, दत्तप्रभूंची आरती म्हणा, गंधपुष्पांनी त्यांचं पूजन करा. आणि श्री गुरु चरित्रातील जो अडोतीसवा अध्याय आहे तो अडोतीसवा अध्याय आपण नित्य श्रद्धेने पठण करत जा. आणि नंतर एक दत्तप्रभूचं शक्तिशाली नाम आहे, ओम दत्त श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम दत्त श्रीपाद श्री वल्लभाय नमः या नामाचा आपण नित्य जाप करा. आपण सकाळी एकवीस माला जाप याचा हमेशा करायचा. आपल्या जीवनात कधीही अन्नाची कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. आपल्यावर नित्य अन्नपूर्णा प्रसन्न राहील.
आणि आपण चांगले कार्य करत असताना जसे लोक आपली निंदा करतात, आपण निंदा सहन होत नाही, तर निंदा सहन करण्याची शक्तीही आपल्यामध्ये निर्माण होते आणि निंदा जे आपले करत असतात ते निंदा करणारेही आपल्याला शरण येतात या सेवेने. ही दत्तप्रभूची सेवा तुम्ही करा, आपल्याला अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहील आणि निंदा करणारेही आपल्याला शरण येतील, हे लक्षात ठेवा. म्हणून ही दत्तप्रभूची सेवा आपण करा आणि नित्य करावी. ओम श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव.